नमस्कार, पूनमच्या स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत पालक आणि मटार यांपासून कटलेट. तर आपण बघूयात आपले कटलेट किती क्रंची झालेत आणि आतून तोडले तर किती छान दिसत आहेत. आजकाल मुलं पालकची भाजी खात नाही, त्यामुळे हे कटलेट त्यांना दिले तर पौष्टिकही पोटात जाईल आणि थोडंसं चटरपटर पण होईल. आता आपण पाण्यामध्ये पालक आणि मटार थोडा वेळ वाफवून घेऊयात. 5 मिनिटात आपला पालक आणि मटार वाफवले जातात. जोपर्यंत आपला पालक आणि मटार वाफवतोय तोपर्यंत आपण कटलेटची तयारी करून घेऊयात. आता मी इथे कढईमध्ये थोडंसं डाळवं आणि पोहे भाजून घेत आहेत. ते आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. जर आपल्याकडे डाळवं नसेल तर आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. माझ्याकडे डाळवं होते म्हणून मी डाळवं आणि पोहे घेतले. आता याची मिक्सरला पावडर बनवून घ्यायची आहे. आपण याची छान पावडर बनवून घेतली आहे. इकडे आपला वाटाणा आणि पालक छान उकडला आहे. आता ते आपण थंड होण्यासाठी ठेवूयात. आता आपला पालक आणि वाटाणा थंड झाला की आपल्याला मिक्सरमध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकून हे पालक आणि वाटाणा मिक्स करून घ्यायचं आहे. याचं वाटण थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. असं करून आपण सगळा वाटाणा आणि पालक मिक्सरमधून काढून घेतला आहे. आता आपल्याला या पिठामध्ये कांदा, गाजर, उकडलेला बटाटा आणि आपण जे डाळव्याचं पीठ केलं होतं ते टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, हळद, हिंग, धना पावडर, जिरं हे सगळं मिक्स करून आपण पीठ छान मळून घ्यायचे. पीठ पूर्ण एकजीव झालं की मग आपण याचे कटलेट बनवूयात. आता आपण याचे कटलेट बनवूयात. छोटासा पेढ्या इतका गोळा हातावर घेऊन तो प्रेस करून घ्यायचा आहे. पण कटलेट खूप जास्त जाड नाही ठेवायचे, त्यामुळे ते व्यवस्थित भाजत नाही. आता आपण आधी ते शॅलो फ्राय करून घेऊयात. आपण ते शॅलो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय पण करू शकतो. मी आज इथे दोन्ही पद्धती वापरल्या आहेत. मुलांना डीप फ्राय केलेले जास्त आवडतात, त्यामुळे डीप फ्राय आणि शॅलो फ्राय दोन्ही करत आहे. आता हे डीप फ्राय करून झाले की हे साईडला ठेवून आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. इथे शॅलो फ्राय करण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं आहे. आपलं तेल तापलं की आपण यामध्ये कटलेट टाकून घेऊयात. मीडियम गॅसवर कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते छान आतपर्यंत शिजले जातील आणि छान क्रंची होतील. कटलेट तेलामध्ये टाकले की टाकल्या टाकल्या लगेच हलवायचे नाही, ते ओलसर असल्यामुळे खाली कढईला चिटकू शकतात. थोडे ते तळले गेले की आपोआप वर येतात, हलके होतात, मग ते कढईला चिटकत नाही आणि तेल सुटत नाही त्याचं. कटलेट तळले की ते तेलावर अलगद तरंगायला लागतात. मग आपण समजायचं आपले कटलेट छान क्रंची होत आहेत आणि तळले गेले आहे आतपर्यंत.
खूप कमी गॅस नाही घ्यायचा आहे, थोडा मीडियम गॅसवर आपल्याला हे कटलेट छान तळून घ्यायचे आहेत. आता आपले कटलेट तळून होत आले आहेत. थोडे एकदा उलटे पालटे केले की आपण ते तेलातनं काढून घेऊयात. आता आपले कटलेट तळून झाले आहेत. आता ते थोडेसे हलके होऊन तेलावर आले आहेत. आता आपण ते बाजूला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकी सगळे कटलेट आपण छान तळून घेऊयात. हे आता बाजूला काढून मी बाकीचे कटलेट छान तळून घेते आहे. तयार आहेत आपले कटलेट. कटलेटची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.